नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग चळवळीच्या नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना एक जाहीर आव्हान आणि विनंती करू शकतो करतो की महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्प बजेटमध्ये दिव्यांग वृद्ध निराधारांना एकाही पैशाची तरतूद केलेली नाही. कारण महाराष्ट्रामध्ये दीनदुबळे, दिव्यांग, वृद्ध निराधार उपेक्षित समाजाला, घटकाला या लोकप्रतिनिधींनी सत्तेमध्ये गेल्यानंतर आम्हा दिव्यांग, वृद्ध निराधार आणि दीनदुबळ्याचे उपेक्षिताचे प्रश्न मांडून त्यांना कुठेतरी न्याय मिळेल म्हणून मताचे सिक्के मारून त्यांना सत्तेत पाठवल्यानंतर सुद्धा या अधिवेशनामध्ये एकाही आमदारांचे तोंड उघडत नाही. फक्त बच्चू भाऊ कडू यांनीच फक्त दिव्यांगाच्या प्रश्नासाठी सतत शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये प्रश्न मांडत असताना सुद्धा हे सत्तेमध्ये असलेले मंत्रिमंडळ या उपेक्षित समाजाकडे ढुकूनही पाहत नाही आणि या अधिवेशनामध्ये बजेटमध्ये एकाही पैशाची तरतूद केलेली नाही. येणाऱ्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून जे कोणी त्यांना काही मागत नसताना त्या लोकांना आमच्याच माय माऊलीला त्यांनी दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं आणि त्यांचा जी आर पण काढला. आज ह्याच मायमाऊलीचे हजारो रुपये आज ऑनलाईन डोळ्या करण्यासाठी लूट करत आहेत, पण यांच्याकडे कोणाचं लक्ष लागत नाही. पैसे मिळतील तेव्हा मिळतील, पण आमच्या गोरगरिबांच्या मायमाऊलींचे पैसे तरी वाचले पाहिजे. अरे ज्या दिव्यांग वृद्ध निराधार आणि उपेक्षित समाज आहे त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहता येत नाही, त्यांना दुसऱ्याच्या आधाराशिवाय जीवन जगू शकत नाही. असे जर दीनदुबळे दिव्यांग वृद्ध निराधार दर महिन्याला जर पन्नास पंधराशे रुपये रोजचे पन्नास रुपयामध्ये दोन वेळचं दुधाचं पाकिट तर मिळते का? ह्या लोकप्रतिनिधी यांची जाग कशी येत नाही? पा पन्नास रुपयामध्ये दोन वेळचं जेवण आणि दोन वेळचा चहा तरी मिळतो का? एका टाईमला जर जेवायचं म्हणलं तर कमीत कमी जर आम्ही जरी या गोरगरिबानं जर अर्धपोटी जगायचं असेल तर पन्नास रुपयामध्ये जेवण मिळत नाही आणि दीड हजारामध्ये जीवन कसे जगत असतील या लोकप्रतिनिधींना का विचार येत नाही? ज्या गोरगरिबांनी तुम्हाला मताचे ठसे मारले त्यांच्या मतासाठी मताची टक्केवारी वाढावी म्हणून दिव्यांगाच्या घरोघरी जाऊन तुम्ही मताचे मताचे केंद्र घेऊन जाता. दिव्यांगाची टक्केवारी वाढावी म्हणून शासन आणि प्रशासन अनेक यु युक्त्या सुचवल्या जातात, पण दिव्यांगांना या अर्थसंकल्पामध्ये का तरतूद होत नाही?
या दीनदुबळे उपेक्षित समाजाला जर पन्नास रुपयामध्ये जगता येत असेल तर आमदारांना दर दिवस किती वेतन मिळते? आमदारला दर महिन्याला दर दोन लाख शहाऐंशी हजारापासून तर अडीच लाखापर्यंत वेतन मिळत असेल तर तोही आमदारला पुरत नाही. म्हणून विकासाच्या कामामध्ये किंवा अनेक संस्था काढणे, अनेक पेट्रोल पंप करणे, अनेक उद्योगधंदे करून जर त्यांचं पोट भरत नसेल तर हा दिव्यांग वृद्ध निराधार पन्नास रुपयामध्ये कसा जगत असेल याचा विचार या शासन प्रशासनाने अर्थसंकल्पामध्ये केला नसल्यामुळं महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग वृद्ध निराधारांनी निर्णय घेतलेला आहे. आणि दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधव, ज्या दिव्यांगांना चालता येत नाही असे दिव्यांग यायचे नाही, पण ज्यांना थोडंफार आधाराने चालता येते अशा दिव्यांगाने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि या मंत्रालयाला घेरावा घालून आपला राग आणि संताप व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्रातली सर्व दिव्यांग बांधवांनी, दिव्यांग संघटनेच्या चळवळीने हे आपले हक्कासाठी, आपल्या संघर्षासाठी या महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांनी मंत्रालयाला घेरावा घालण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून आपला संताप व्यक्त करावा असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर, नांदेड जिल्ह्यातून दिव्यांग बांधव नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार पासून असलेल्या तीन रेल्वेनं आणि त्यांच्या पर्सनल व्यवस्थेनं आज मुंबईमध्ये धडकणार आहेत आणि धडकण्यासाठी महाराष्ट्रातील दिव्यांग जागा झाला पाहिजे आणि या संघर्षासाठी संघटित झाला पाहिजे असे आवाहन करतो आणि सर्व दिव्यांग बांधव या संघटनेमध्ये सहभागी व्हावं आणि या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन करून सगळ्यांनी संघटित व्हावं हीच.